आज मी इथे उपवासाचा एक नवीन प्रकार घेऊन आलेले आहे. हे आहेत उपवासाचे veg rolls. अतिशय पौष्टिक आहेत. ह्याच्यामध्ये आपण सगळ्या उपवासाला ज्या भाज्या खातो त्या भाज्या वापरलेल्या आहेत. आणि हे जरी रोल असले तरी ते अजिबात ऑइली नाही आहेत, तेलकट नाही आहेत. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेच मिळतील. तुम्हाला हे उपवासाला करायला पाहिजे असं काही नाही, तुम्ही इतर वेळी कधीही हे करू शकता. तुम्ही हे नारळाच्या चटणीबरोबर किंवा चिंचगुळाचा सॉस असतो त्याच्याबरोबर किंवा इथे मी दही घालून शेंगदाण्याची चटणी केली त्याच्याबरोबर, कशाबरोबरही सर्व करू शकता किंवा नुसतेसुद्धा हे खूप सुंदर लागतात. तुम्हाला एक तोडून दाखवते. हवा किती छान झालाय. upvasache veggyrolls करतोय, त्याच्याकरता साहित्य काय घेतलं ते बघूया. बटाटे उकडून ते किसून घेतलेले आहेत. एक वाटीभर असा किस घेतलेला आहे. रताळ्याचा किस वाटेभर घेतलेला आहे. रताळ्याची सालं काढून हा किस तयार केलेला आहे. इथे लाल भोपळ्याच्या फोडी घेतलेल्या आहेत. तुम्ही लाल भोपळ्याच्या फोडी घ्या किंवा लाल भोपळ्याचा किस घेतलात तरी चालेल. अर्धा वाटी किस घ्या. मी आता ह्या लाल भोपळ्याच्या फोडी मिक्सरमधनं फिरवून घेते. हा भोपळा शिजवलेला नाही आहे, कच्चाच आहे. अर्धी वाटी काकडीचा किस घेतलेला आहे. काकडीचा किस घेताना सुद्धा काकडीची सालं काढून किस केलेला आहे आणि तो पिळून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याला थोडंसं तूप लावून ठेवलेलं आहे, त्यामुळे अजून काकडीला पाणी सुटत नाही. थोडी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. Varai, राजगिरा आणि साबुदाणा हे भाजून ह्याचं पीठ तयार केलेलं आहे, ते वाटीभर घेतलेलं आहे. त्याचं माप असं आहे, वाटीभर Varai असेल तर अर्धी वाटी राजगिरा घ्यायचा आणि पाव वाटी साबुदाणा घ्यायचा. हे सगळं मी जरा भाजून घेतलेलं आहे, जास्त नाही भाजायचं, फक्त आपल्याला त्याची मिक्सरवर चांगली पूड करता आली पाहिजे एवढं भाजून घेतलेलं आहे. आणि नंतर त्याची मिक्सरवर अशी पावडर किंवा हे पीठ तयार केलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे रेडीमेड उपवासाची भाजणी असेल किंवा घरी केलेली भाजणी असेल ती जरी तुम्ही याच्यात घातलीत तरी चालेल. चिली फ्लेक्स आहेत, हिरवी मिरची आणि आलं वाटून घेतलेलं आहे. हे जे घरी केलेलं पीठ आहे हे अगदी गुळगुळीत पाहिजे असं काही नाही, थोडंसं सरभरीत असलं तरी चालेल. ज्या भाज्या आपण उपवासाला खातो त्या सगळ्या भाज्या तुम्ही इथे घेऊ शकता. सुरण जरी किसून घेतलात तरी चालेल. भोपळ्याच्या फोडी मिक्सरमधनं बारीक करून घेते. जारमध्ये आधी मी आलं मिरची वाटून घेतलेली होती, त्याच्यातच घेते. तुम्ही भोपळ्याचा किस घ्या, मी चुकून फोडी केल्यामुळे मिक्सरमधनं फिरून घेतलेला आहे. त्याचा किस, काकडीचा किस करताना किसणीच्या बारीक जी बाजू असते त्याने किसून घ्यायचा, आपल्याला जाड किस नकोय. एक बॉल घेतलाय, त्याच्यामध्ये हे सगळं घेऊया.
भोपळा घेते याच्यात, थोडं जिरं घालते, आलं मिरची वाटून घेतली ती घालते. आलं जास्त आहे, हिरवी मिरची कमी आहे ह्याच्यात. चिली फ्लेक्स घालते, त्याच्यामुळे मी हिरवी मिरची कमी घातलेली आहे. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही हिरवी मिरची जास्त घाला. मीठ घालूया, चवीनुसार घाला. थोडी आमचूर पावडर घालते, आमचूर घाला, लिंबाचा रस घाला. आता हे सगळं आधी कालवून घेऊया. तुम्ही ते सैंधव मीठ घातलं तरी चालेल. जे पदार्थ तुम्ही उपवासाला खाता ते वापरा. तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर नाही घातली तरी चालेल. आता हे पीठ घालूया. तुमच्याकडे राजगिरा नसेल तर तुम्ही नुसतं साबुदाणा थोडासा आणि Varai जास्त असं जरी भाजून पीठ ह्याच्यात घातलं तरी चालेल. सगळं वाटीभर पीठ आपल्याला लागलेलं आहे. एकदम घालू नका, लागेल तसं घाला. ह्याच्यात मी थोडीशी साखर घालते. साखर ऑप्शनल आहे, पण मी अगदी थोडीशी घातलेली आहे, अर्धा चमचा साखर ह्याच्यामध्ये. आता हे सगळं व्यवस्थित कालवून घेते. हे बघा, हे पीठ आपण जास्त भाजलेलं नव्हतं तरी सुद्धा छान असं झालेलं आहे. आणि आता बघा हे कसं छान फुगत चाललेलं आहे. एक लहान चमचा तूप घालते ह्याच्यात आणि आता छान पुन्हा एकदा मळून घेते. एका डिशला तूप लावून घेतलेलं आहे. आता ह्याचे रोल करूया. एकसारखे सगळे रोल करून घ्यायचे. हाताला लागलं तर तूप लावा थोडंसं, जरा सैल असेल तर थोडंसं जे मगाशी आपण पीठ केलंय ते घालायचं. आता एकसारखे सगळे असे रोल करून घेते. हे बघा, सगळे रोल करून घेतलेले आहेत. जे वरईचे पीठ केलेलं आहे ते सुखं पीठ थोडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं तिखट मिक्स केलेलं आहे. आपल्याला हे रोल तळून घ्यायचे. आता शालो फ्राय केले तरी चालतील, पण हे अजिबात तेलकट होत नाहीत. अगदी कमी तेलामध्ये छान तळले जातात. फक्त हे तळतांच्या आधी या पिठामध्ये असे घोळवून घ्यायचे. आता हे तळून घेऊया. तेल चांगलं तापलेलं आहे, आता हे घालूया. थोडं तेल उडवायचं ह्याच्यावर असं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम राहू दे, हाय करू नका, नाहीतर मग आतनं ते शिजत नाहीत व्यवस्थित. अगदी छान अशा गुलाबी रंगावर तळून घ्यायचं हे. बघितलं असेल तुम्ही, फुटत नाही, काही नाही, काही होत नाही. अगदी छान असे हे रोल होतात. हे झालेले आहेत, आता काढते मी हे.
हे पण तळून घेते. पिठात घोळल्यानंतर पुन्हा हाताने त्याचा रोल करायचा, म्हणजे पीठ त्याच्यात छान मुरतो. थोडंसं जे आपण पीठ वरून लावतो ते तेलात असं खाली गोळा होतो, पण असं पिठात घोळवल्यामुळे हे रोल जास्त खुसखुशीत लागतात. आता हे सुद्धा काढते मी. हे बघा, रंग किती सुंदर आलाय बघा. आता असे सगळे हे रोल मी करून घेते. सगळे आपले veg rolls तळून झालेले आहेत. किती छान झालेत बघा. हे बघा, अजिबात तेलकट होत नाही, अजिबात हाताला तेल लागलेलं नाहीये. त्यामुळे तुम्ही असे तळून सुद्धा हे करू शकता किंवा शॅलो फ्राय सुद्धा करू शकता. हे बघा, तेल किती कमी लागलेलं आहे. मी अजिबात जास्त तेल घेतलं नव्हतं. हे तेल पुन्हा गाळून घ्यायचं की आपण दुसऱ्या पदार्थाला वापरू शकतो. असं हे आपले उपवासाचे veg rolls तयार झालेले आहेत. अतिशय टेस्टी लागतात. ह्याच्यामध्ये आपण सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत, Varai, राजगिरा हे सगळं घातल्यामुळे ते अतिशय हेल्दी झालेले आहेत, पौष्टिक झालेले आहेत. ते तुम्ही मुलांना सुद्धा टिफिनला देऊ शकता.